नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 25 August 2025, वार सोमवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आज 2 शेड पॅक आहे आणि जवळपास इकडं पिकअपच्या एवढ्या म्हणजे कमीत कमी 30-40 गाड्या वेटिंग लाईन, बाकी ग्राउंडवरती 7 लाईनींची ट्रॅक्टरची आवक आहे. आवक मित्रांनो आज सोमवार असल्या कारणाने आवक चांगली. बाजारभाव जाणून घेऊ. जवळपास आजची आवक असेल मित्रांनो 800 ते 900 नागांमध्ये. बाजारभावाची काय परिस्थिती हे आपल्याला थोड्याच वेळात बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला टोटल क्वालिटीचे बाजारभावाचे सरासरी काय चालू आहे ते पण बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर स्किप न करता व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा, तुम्हाला हायेस्ट लोएस्ट मीडियम क्वालिटी गोल्टा क्वालिटी सगळे बाजारभाव बघायला मिळतील. धन्यवाद.
ऐशी नाही, ऐशी नाही.
मित्रांनो, पिकअपमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला क्वालिटीनुसार आजचे काय बाजारभाव पहिल्या नागापासून तर शेवटच्या नागापर्यंत बघायला मिळतील. तर चला जाणून घेऊ आजचे पिकअपमधील कांदा बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. पहिला नग 1480 रुपये जाईल. हा मीडियम साईजमध्ये कांदा आहे, ॲव्हरेज कांदा आहे मीडियम साईजमध्ये. माऊली किती गेले? 1200 रुपये. कुठले? बर, किती गेले दादा?
1251.
1251. कुठले दादा कांदे? रानवड. 1251 रुपये. रानवडच ना? ब्राह्मणगाव. बर, ब्राह्मणगावचे कांदे 12.5. हा किती गेला काका?
1327.
1327 रुपये, 13.25 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा क्वालिटी बघू शकता. 1327 रुपये. कुठले दादा? पिंपळस. ठीक आहे, कलर चांगला. 1327 रुपये. काय बघले माऊली? काका, काय परिस्थिती कांद्याची सध्या? मार्केट परिस्थिती किती काय वाटतं, वाढेल का नाही मार्केट?
डाऊन आहे, डाऊन आहे. मार्केट डाऊन झालं, अंदाज येऊन नाही राहिला, अंदाज नाही येऊ राहिला.
काही अंदाजच नाही येऊ राहिला का? कमी जास्त कमी जास्त आवक.
कमी जास्त.
आवक पण बऱ्यापैकी येऊ राहिली आता मार्केटला.
शेतकऱ्याची धडकन वाढली आता, थांबून नाही राहिलं.
थांबू नाही राहिले आता, थांबू नाही, माझ्या नाही राहिले, सडायला लागले कांदे. ठीक आहे, चालेल चला. हा किती गेला? 1200 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी 1200.
13, 13.5, 14 झाला पहिला हो, 1200 रुपये गेला.
आणि हा कांदा 1200 रुपये जाऊ. ठीक. किती गेले माऊली? 1300 रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, मीडियम साईज, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. 1300 रुपये. कुठले काका?
रवळस.
रवळस. ठीक आहे. बियाणं कोणतं आपले?
घरचंच आहे.
घरगुती बियाणे. कसं काय कांदा परिस्थिती चाळीमध्ये अजून खराब व्हायला लागला कांदा.
काय खराब हो राहील.
किती दिवस टिकल साधारणतः अजून कांदा?
अजून काय चालूच राहील, माल भरपूर आहे.
बर. हा सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, कलर चांगला आहे, डार्क कलर मध्ये साईज आहे याची 45-55 प्लस साईज आहे. काय बघले बालाशेत? 1472, 1472, जवळपास 4.75 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. पिंपरीचे ना काका? बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणे. ठीक. किती गेला होता दादा?
14 1300. ठीक आहे, 1300 रुपये गेला कांदा. क्वालिटी मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये. 1300 रुपये, 1300. कुठले भाऊ? बर. माऊली, किती गेला? 1240. कुठले कांदे? कारसूळचे कांदे, 1240 रुपये, 1240. कांदा क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणते काके? त्यांचंच आहे का? घरगुती गरवा कलर मध्ये कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. साईज आहे याची 50 प्लस साईज आहे सगळी. काय भाव गेले दादा? 1240. कुठले कांदे? शिरसानेचे कांदे, 1240 रुपये. काका, काय भाव गेले?
1436.
1436. कुठला आहे कांदा?
शेलूपुरी.
शेलुपुरीचा कांदा आहे, 1436 रुपये. कांदा ड्राय मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला. 1436. याच्या आधी आणले होते कांदे?
हा, आणले होते.
काय भाव जायचे?
याच्या आधी 1700 जायचे.
1700 जायचे, आता 1400 जाईल. ठीक आहे. काय वाटतं, कांदा वाढेल का नाही हो मार्केट?
भरोसा नाही वाटत, आता गेले हात सुटली.
ठीक. आता नाही.
1400वर आले ना, आता काय वाढत नाही वाढत.
आता नाही वाढत. वाढलं तरी आता कांदे खराब झाल्यावर वाढायला.
किती वाढणार? मग दोन ट्रॅक्टर खराब काढायचे आणि एक ट्रॅक्टर आणायचा.
मग एकूण एकच पडेल ते काय.
एकच तोच भाव.
बरोबर, ठीक. 1100 रुपये गोल्टी मित्रांनो, 1100 रुपये. क्वालिटी चांगली गोल्टीची. कुठले दादा?
पुरी.
शेलूपूर. ठीक आहे. कांदे संपले काय आज?
आहे अजून.
बर. 1351 रुपये कांदा गेला मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा, क्वालिटी बघू शकता. 1350 रुपये. कुठले आहे बाबा कांदे? कुठले? खेरवाडीचे कांदे. बर. हा किती गेला? किती गेला?
1500.
पूर्ण? ठीक आहे, 1500 रुपये पूर्ण पावती मित्रांनो आजची. कांदा सुपर क्वालिटी मध्ये, साईज आहे याची 50-55 प्लस साईज आहे सगळी. रेड कलर मध्ये डार्क. कुठले दादा कांदे? करंजन. बियाणं कोणतं आहे आपलं? येलो रसे बियाणे. ठीक आहे, 1500 रुपये, 1500.
952.
952 रुपये. ठीक आहे, चोपडामध्ये भाऊ. 952. 1351 रुपये, 13.5 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता.
भारी तुमची दादा, मला काही असं.
सेवा चांगली आहे ना?
एकच नंबर.
फायदा होतो ना शेतकऱ्यांना?
फायदा होतो ना.
बरं.
घर बसल्या पाहायला मिळालं.
कुठले आपण?
लोणवाडी, लोणवाडी.
लोणवाडीचे. ठीक आहे, धन्यवाद. आपला किती गेला दादा? 1350 रुपये. कुठले आहे कांदे? बर. काय गेली गोल्टी? हा, दुसरी का? बर. माऊली, किती गेले?
1315.
1315, 1315 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये कांदा आहे. 1315 रुपये. ठीक. किती गेले हो दादा?
1361.
1361 रुपये, 1361 रुपये. काय भाव गेला? 13.25 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, 13.25 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज कांदा आहे मीडियम साईज मध्ये, 13.25. कुठले दादा कांदे? दारणा सांगवी. बर. गावठी माल आहे मित्रांनो हा. काय भाव गेले हो दादा?
1176.
11?
76.
ठीक आहे. कुठले कांदे? शिंदे दिगर. बर. किती गेले माऊली?
1100.
1100 रुपये. गोल्ट आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 1100 रुपये गेले. कुठले आहे काका?
चितेगाव, चितेगाव.
चितेगावचे. कांदे संपले काय अजून?
नाही, सुरुवात आहे.
ठीक आहे. कांद्या परिस्थिती कसं काय का चाळीमध्ये?
बरे आहे कांदे.
अजून वास बीस जास्त येत नाही?
नाही, एवढा नाही काही.
ठीक आहे, चालेल चल. हा किती गेला हो? माऊली? 14?
1460 रुपये गेला हा कांदा. कांदा क्वालिटी बघू शकता, थोडा मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. 50, 55, 60 प्लस साईज सगळे. 1460 रुपये. कुठले कांदे? रानवड. हा किती गेला? 1411 रुपये. हा 1411 रुपये गेला, 1411. कुठले दादा कांदे? रानवडचे कांदे, 1411 रानवड. माऊली, किती गेले?
1426.
1426, 14.25 रुपये. गाव कोणतं दादा?
देवपूर.
देवपूर. बियाणं कोणते आपले?
याचं श्री का याचं प्रशांतचं.
येलो प्रशांतचे. ठीक आहे. माऊली, हा किती गेला? 1251, 1250 रुपये. Medium size, average quality, average माल आहे, सरासरी कांदा. 1251, 1250. गाव?
सावरगाव.
सावरगाव. काय हो गेले काका? 1400 रुपये. कुठले कांदे? खेडेचे कांदे, उगाव खेडेचे. 1400 एक, 1300 का 1400? ठीक आहे, 1451 रुपये. 1300. कुठला आहे कांदा?
तांदूळ.
कांदळाचा कांदा आहे, 1300 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. अजून कसं काय कांदा परिस्थिती कसं काय चालेल?
चांगला आहे त्या मानानं.
ठीक आहे, अजून चांगलं आहे, पण भाव चांगले नाही.
भाव चांगले नाही, भाव आज लयच म्हणजे लय मार्केट डाऊन झाले.
बरोबर आहे, सोमवारचा दिवस आज नाही, आज काही एवढं विशेष काही नाही. ठीक आहे. काय हो गेले दादा? 1400. कुठला आहे कांदा? हा, बर. हा किती गेला? 1420. हा पण गावठी माल आहे मित्रांनो, 1420 रुपये. कुठले दादा कांदे?
मुल्हेर.
साल्हेर मूल. तालुका कोणता?
सटाणा.
सटाणा. बर. हा किती गेला दादा?
870.
गोल्टी 870 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी गोल्टी 870 रुपये. कुठले?
चितेगाव.
चितेगावची. बर. किती गेला माऊली?
1270.
1270 रुपये. कुठला आहे कांदा?
चितेगाव.
चितेगाव. काका, काय परिस्थिती आहे कांद्यांची? काय वाटतं मार्केट पर? कांदे खराब झाले. मार्केट परवडते का बाबा तुम्हाला?
नाही परवडत.
ठीक. कांदा साठवलं तेव्हा माझ्या मते 13-14 रुपये सरासरी.
तेव्हा 13-15 रुपये होते तेव्हा द्यायला पाहिजे.
तेव्हा विकायला पाहिजे.
चार पाच गाड्या खराब झाल्या.
हा, त्याच्या मागं म्हणजे खराब होऊ नये तोच भाव विकू राहिला, लॉस. ठीक. काय हो गेली दादा गोल्टी? हा हा, किती गेली? 1000. बर, 1000 रुपये गोल्टी, गावठी गोल्टी, 1000. किती गेला माऊली? काय भाव गेला? 1530. हा मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे. 1530 रुपये, 1530. कुठले दादा? सावरपाडा. ठीक आहे, 1530 रुपये, सावरपाडा. किती गेला माऊली? 1180. 1200ला 20 रुपये कमी. ॲव्हरेज क्वालिटीमध्ये मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, हलक्यामध्ये कांदा आहे. 1180 रुपये. कुठले दादा कांदे कुठले? साक्री. कांदे, जय कांदे. काय भाव गेले?
1351.
1351 रुपये. कुठले दादा कांदे? 1350 रुपये. करण निखाडे, farmasset. ओके, बरं. कुठले?
आले पाहिजे.
बरं बरं, ठीक. बियाणं कोणते काका आपलं?
घरगुती. ओके. किती गेले माऊली? 1380 रुपये. कांदा क्वालिटी, कलर चांगला आहे मित्रांनो. कलर क्वालिटी बघू शकता कांदे. कुठले काका कांदे? बर, 1370. कुठले कांदे? चितेगाव. 1370 रुपये, चितेगाव. किती गेला माऊल्या? 1300 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 1300 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, पिकअप मधलाच आहे, 1300 रुपये. कुठले भाऊ?
ओझर.
ओझर मी. बर, गावठी कांदा आहे मित्रांनो हा. चोपडामध्ये सुपर क्वालिटी. काय भाव गेला? 14.5. कुठले? चालू का? कळवण. बर, 14.5 रुपये. हा किती गेला? हा 12.5. कुठला आहे कांदा? ए अरे तू 12.5. काय भाव गेला? 13. बर, 1300 रुपये. कुठले काका बाबा कांदे? वारे. बर, वारेचे कांदे मित्रांनो, 1300 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे हा. गोळा माल आहे मित्रांनो हा, थोडा मोठ्या साईज मध्ये गावठी कांदाच आहे. क्वालिटी बघू शकता, 60, 55, 60 प्लस साईज आहे. दादा, काय भाव गेलो? 1376. बर, 3.75 रुपये जवळ. कुठले कांदे? बर, किती गेले माऊली? 1456, 1456 रुपये. कुठले भाऊ कांदे? तालुका दिंडोरी. बर, काय भाव गेला हो दादा? 1350 रुपये, 1351 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 55 प्लस साईज आहे. 1350 रुपये झाला कांदा. कुठले भाऊ?
एकलर आहे.
एकलर आहे. नमस्कार काका, नमस्कार. काय भाव गेले?
1380.
1380 रुपये. Medium size, average quality. Quality बघू शकता, थोडा मीडियम मिक्स कांद्यामध्ये. 1380 रुपये. कुठले दादा कांदे? बर, काय भाव गेले हो दादा?
1300.
1300. बर, 1350 रुपये. गावठी माल आहे मित्रांनो, 1350 रुपये. कुठले भाऊ?
अभोणा.
अभोणा. किती गेला दादा? 1300. हा पण मीडियम साईज, 1300 रुपये सरासरी कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी. ठीक. पुढे हा सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी जाणून घेऊ. काय भाव गेला? 1700 रुपये. आतापर्यंतचा हायस्ट टॉप क्वालिटी मित्रांनो, 1700 रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाला आतापर्यंत. चांगल्या माल आहे सुपर क्वालिटीमध्ये. कुठले भाऊ?
बाबुळणे.
बाबुळणे, तालुका?
सटाणा.
सटाणा. बियाणं कोणते? बेला. बर, बेलाचं 1700 रुपये. हा किती गेला दादा?
1321.
1321, 13.25 रुपये जवळपास. कांदा quality medium size, average quality, 13.25. कुठले?
शिवलाई.
बर, काय भाव गेला दादा?
1351.
1351, 13.5. बर, उंबरखे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. 1700 रुपयेपर्यंत आपल्याला आतापर्यंत आहे बघायला मिळाले पिकअपमध्ये. जे सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, तो ट्रॅक्टरमधील तुम्हाला काय बाजारभाव चालले ते बघायला मिळणार आहे. नंतर आपला 10:30 वाजता ट्रॅक्टरचा व्हिडिओ येणार आहे, तर व्हिडिओ आवर्जून बघा, जेणेकरून तुम्हाला सुपर क्वालिटी कांद्याचे सगळे बाजारभाव ट्रॅक्टरमधील बघायला मिळणार आहे. तर चला मित्रांनो, भेटूया 10:30 वाजता पुढील ट्रॅक्टरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.